नेते nitesh rane यांनी या दंगलीवरून गंभीर आरोप केले. या दंगलीचे सूत्रधार हे उद्धव ठाकरे असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुन्हा मुख्यमंत्री बनण्यासाठी उद्धव ठाकरे राज्यात दंगलीचा कट आखत असून त्यांची नार्को टेस्ट करा, सत्य समोर येईल असा दावा त्यांनी केला.
मी अजितदादांना सांगेन की हे ज्या काय दंगली होत आहेत त्यांचा मास्टर माइंड तुमच्या सिल्वर ओकमध्ये काही दिवसा अगोदर आलेला, तुमच्या बरोबर बसलेला, आदरणीय पवार साहेबांच्या बाजूच्या सोफ्यावर बसलेला, त्याचा पत्ता कलानगरमध्ये आहे.
त्र्यंबकेश्वर मंदिरात दुसऱ्या समुदायाच्या गटाने प्रवेशाची मागणी केल्यावरनं वाद निर्माण झाला होता आणि या प्रकरणात पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन्ही गटांना समज देत या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. तसंच संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी पुरोहित संघाने केली आहे. दरम्यान या प्रकरणाची चौकशी करण्याकरता एस I T स्थापन करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले.